आहेत विष्णूजी मनोहर शेफ. क्रिकेट म्हटलं की आपल्याला सचिन तेंडुलकर, ब्रॅडमन, गावस्कर आठवतात. तसं शेफ, स्वयंपाक, चमचमीत पदार्थ.
हो.
असं तुमचं नाव घेतलं की तोंडाला पाणी सुटते.
तोंडाला पाणी
विष्णूजी केवळ शेफ नाहीत तर हे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्यामुळेच कुठलाही VIP प्रसंग असेल, कुठलाही सांस्कृतिक प्रसंग असेल तर ते स्वतःची भागीदारी करायला पाहतात. अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्याला आपण हलवा पाठवला होता.
हो, हलवा नाही. हो,
त्यासाठी ती कढई जी होती ती कढई चर्चेचा विषय झाली होती.
बरोबर.
आता लोकसभेची निवडणूक आहे, त्यानिमित्ताने लोकांनी मतदान करायला पाहिजे असा संदेश देण्यासाठी आपण एक 10 फुटाची
हो, बरोबर. 15 फुटा
15 फूट
15 फुटाचा
आणि 200 किलो.
200 किलोचा केक बनवला आहे.
केक
त्यासाठी विष्णूजी, अदिती देशपांडे आणि त्यांची टीम पूर्ण इथे सक्रिय होती सकाळपासून.
अदिती
किती 8 तास दिले तुम्ही?
8 तास ऑलमोस्ट कालपासून.
तशी पूर्वतयारी कालपासूनच सुरू होती, हां, पण आज 8 तास.
नेमकी काय भूमिका होती तुमची याच्यामागे? 2 मिनिटं.
काही नाही की नवीन मतदार त्यांच्यासाठी एक चांगला दिवस असतो हा, आणि मतदानाचं महत्त्व त्यांना कळावं की एक मत आपलं काय देशात बदल करू शकतं, आणि हा त्यांनी उत्सव म्हणून साजरा करावा, त्यांचं नाव नोंदवावं आणि तो केक कापून साजरा करावा म्हणून हा प्रयत्न.
मग आता ठीक आहे, बाकी केक कुठं पाठवा?
हो, हा केक आता लोक येत आहेत, पोरं येत आहेत वेगवेगळ्या वस्त्यांमधून. हां, ते लोक घेऊन जातात.
कुठं काही राजकारणात यायचा विचार आहे?
नाही नाही नाही, काही नाही, नाही, हां, नाही नाही, इथे हा पूर्णपणे अराजकीय असा प्रयत्न आहे, म्हणजे
हां, नितीनजी येत आहेत का?
Social awareness, social awareness.
social अवेअरनेससाठी हे केलेलं आहे, आणि इथे कुठलाही राजकीय असा अजेंडा नाही आहे, त्याच्यामुळे सब कुछ प्लेन है.
तू कशी काय यांच्यासोबत म्हणजे?
हे माझे गुरु आहेत, मी असं यांना म्हणजे गुरु मानते. आणि सरांनी आज मला माझ्या खांद्यावर एकदम 200 किलो केकची जबाबदारी टाकली. मी सरांना नाही कधी म्हणत नाही. सरांनी म्हटलं तुला करायचं आहे, आपण टीम मिळून करणार आहोत. मी जस्ट सरांना हो म्हटलं आणि मी आली इकडे करायला. आणि आज म्हणजे आमचे 8 तास कसे गेले आम्हाला कळलंच नाही. इतका मोठा केक, म्हणजे अ ब ब म्हणणारा एवढा मोठा केक आज आम्ही बनवला आहे आणि वी आर फिलिंग प्राऊड. आणि आम्ही आज लोकांची मनं बदलवणार आहोत या केकच्या थ्रू.
बरोबर.
यंग जनरेशनला केक हा फार लोकप्रिय आहे आणि हा केक यंग वोटर्सना डेडिकेटेड आहे. त्यामुळे आज आम्ही ह्याचं कटिंग पण जे बिगनर वोटर्स आहेत त्यांच्याच थ्रू करवलं आम्ही मुद्दाम. आणि होपफुली हा केक सगळे खाऊन आनंद करून सगळे वोटिंगला येतील, वोटिंगला प्रचंड प्रतिसाद देतील असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा धन्यवाद सर, तुम्ही ही संधी दिल्याबद्दल.
God bless.
Thank you sir, thank you sir, thank you. Hi Maharashtra.